नमस्कार शेतकरी बांधवांनो.
नमस्कार.
नमस्कार. आपण आज आज आलो होतो काळेगाव थडी या ठिकाणी, माजलगाव तालुका, जिल्हा बीड या ठिकाणी. येथील प्रगतशील शेतकरी यांनी वेदा अभया गोल्ड या वाहनाची लागवड केली होती. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊ या वेदा अभया गोल्ड हे वाहन कसं वाटलं. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
तुमचं नाव?
आगाजी बंकटराव तोर, का राहणार काळेगाव थडी.
तुमचा मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पाच पंचेचाळीस झिरो पाच त्रेचाळीस.
बरं भाऊ, आता वाहन कोणतं लावलं आपण?
वाहन मी आहे वेदा अभया या कंपनीचं लावलेलं आहे आणि हे वेदा अभया अं, खूप असं छान वाहन आहे आणि बोंडाला पण चांगलं आहे आणि रोगाला कमी प्रतिकारशक्ती आहे याची आणि अं, फुटवे पण खूप आहेत याला. आणि वे वेदा अभयाचं अंतर मी चार बाय एक ठेवलेलं आहे, तरी पण वेदा अभया सध्या माझा हा कापूस वेदा अभयाचा अं, नऊ सात जून ला लागवड केलेली आहे.
आणि अंतर तुम्ही चार बाय एक ठेवलेलं आहे.
आ- आतापर्यंत हे वेदा अभयाचं जे वाण आहे याने ह्या चार बाय दोनचं अंतर जुळलेलं आहे.
बरं
मी वेदा अभयाचं फांदी कट नका करू म्हणले होते साहेब, तरी पण फांदी कट करून वेदा अभया या कंपनीच्या वाहनाने चार बाय दोनचं अंतर फिट्ट केलेलं आहे.
बरं. आणि आता तुम्ही ह्याचे स्प्रे किती झाले तुमचे ह्याचे?
या- ह्याचे स्प्रे आपले दोन झाले तर दोन महिन्यामध्ये दोन स्प्रे झाले, खताचे डोस दोन झाले.
म्हणजे दोन महिन्यामध्ये फक्त दोन स्प्रे झालेत आणि खताचे डोस दोन झालेत.
दोन दहा सव्वीस, एक युरिया आणि एक अ, पाच किलोची अ, लाटू ही बॅग पेरलेली आहे मी.
बरं, तर आता तुम्हाला भाऊ हे प्लॉट बघून काय वाटतं, एक एकंदरीत तुमचं मत काय आहे याबद्दल?
हे प्लॉट बघून माझ्याकडे ज्यापेक्षा खूप चांगला असा मला याचा प्रतिकार मिळालेला आहे. खूप छान असं वेदा अभया कंपनीचा आहे हे वाहन आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आपण की ह्याची लागवड झाली दोनच महिने झाले, पण कापूस हा छातीच्या वर आलेला आहे. तरी अंतर हे जुळत आलं आहे. त्यांनी फांदे कट केले आहे तरी पण त्यांचं अंतर हे जुळत गेलेलं आहे पूर्णपणे. आणि पाती संख्या ही भरपूर आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही पाहू शकता. पाती संख्यासुद्धा भरपूर, बोंडाचं लागायचं प्रमाण वाढलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा बघू शकता वेदा अभया गोल्ड. धन्यवाद भाऊ.
धन्यवाद.